हरताना शेवटचा प्रयत्न असा करायचा, एकतर खेळ बदलला पाहिजे किंवा आयुष्य. जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी कर्म हे कर्मच असतात, जे आज ना उद्या भोगावेच लागणार. छोटंसं आयुष्य आहे, ते अशा लोकांसोबत घालवा जे तुमची किंमत जाणतात. एखाद्याला गरजेपेक्षा जास्त किंमत दिली की ते आपली गंमत करायला बघतात. त्यामुळे प्रत्येकाला त्याच्या लायकीतच ठेवायला शिका. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज काहीतरी अडचणी आहे, दररोज कोणीतरी निंदक आहे, दररोज विरोध आहे, त्यानं समजावं आपला रस्ता योग्य आहे. जीवनातील काही पराभव हे विजयाहूनही अधिक श्रेष्ठ असतात. अडचणीच्या काळात आपल्या मार्गावर ठामपणे चालणे म्हणजे यशस्वी होणे. दुसऱ्याचं नुकसान करून कधीच आपलं भलं होत नाही. सगळा कर्माचा खेळ आहे. झालेल्या गोष्टींची परतफेड केल्याशिवाय देवसुद्धा स्वर्ग दाखवत नाही. जगात.